नमस्कार मंडळी, All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच लोकांना ही समस्या येते की सकाळी उठल्यानंतरही त्यांना असे वाटते की रात्री चांगली आणि गाढ झोप घेऊनही त्यांचे शरीर पूर्णपणे विश्रांती घेत नाही. पूर्ण रात्रीची झोप घेतल्यानंतरही त्यांना जडपणा, थकवा आणि शरीरात जडपणा जाणवतो. जागे होताच त्यांना असे वाटते की त्यांच्या शरीराची ऊर्जा पूर्णपणे गेली आहे. त्यांच्या हातपायांची शक्ती कमी झाल्यासारखे वाटते आणि त्यांची पावले खूप मंद होतात. त्यांना चालण्याची इच्छा होत नाही, त्यांना फक्त झोपून विश्रांती घ्यायची असते. कधी कधी त्यांना त्यांच्या शरीराच्या विविध भागात किंचित वेदना देखील जाणवतात आणि त्यांचे स्नायू कडक होतात, त्यांचे सांधे कडक होतात, त्यांची पाठ किंवा मान कडक होते आणि त्यांचे संपूर्ण शरीर थकलेल्या ओझ्यासारखे वाटते. जर ही लक्षणे वारंवार येत असतील तर त्यांना फक्त थकवा म्हणून नाकारणे चूक ठरेल, कारण ते शरीर आतून कमकुवत झाल्याचे लक्षण आहे आणि त्यांना खोल पोषण आणि बळकटीची आवश्यकता आहे. चांगली बातमी अशी आहे की यासाठी महागडे उपचार, परदेशी पूरक आहारांवर हजारो रुपये खर्च करणे किंवा दीर्घ आयुर्वेदिक उपचारांची आवश्यकता नाही. शक्ती आणि ऊर्जा पुनर्संचयित करण्याचा उपाय तुमच्या स्वयंपाकघरात आहे. दोन अतिशय सोप्या आणि स्वस्त घटकांच्या स्वरूपात तुम्हाला फक्त त्यांचा योग्य वेळी आणि नियमितपणे वापर करायचा आहे. या दोन्ही घटकांबद्दल सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे ते बाहेरून पूर्णपणे सामान्य दिसतात, परंतु प्रत्यक्षात ते महागड्या टॉनिकपेक्षा कमी नाहीत. तुम्ही चाळीस, पन्नास, साठ किंवा सत्तरपेक्षा जास्त वयाचे असलात तरी हे दोन पोषक घटक शरीराची ताकद आणि ऊर्जा पंचवीस ते तीस वर्षांच्या दरम्यानच्या काळात असलेल्या पातळीवर पुनर्संचयित करतात. ते शरीराचे अंतर्गत अवयव मजबूत करतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात आणि नसांपासून स्नायूंपर्यंत शरीराच्या प्रत्येक भागाला सक्रिय करतात. तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग म्हणून योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी सेवन केल्यास शरीर मजबूत, अधिक सक्रिय, अधिक उत्साही वाटते. त्यांचे परिणाम थकवा किंवा अशक्तपणापुरते मर्यादित नाहीत. ते हळूहळू शरीरात जमा झालेल्या दीर्घकालीन आरोग्य समस्या देखील करू शकतात. विषारी पदार्थ आणि अशुद्धता बाहेर पडू लागतात. शरीरातील प्रत्येक पेशी पुन्हा ताजी आणि चैतन्यशील वाटते आणि आतापर्यंत गहाळ झालेले कोणतेही आवश्यक पोषक घटक नैसर्गिकरित्या पुन्हा भरले जातात. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की हे दोन घटक काय आहेत, ते कधी, कसे आणि किती प्रमाणात सेवन करावेत. मी या व्हिडिओमध्ये त्यांचे तपशीलवार वर्णन करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी प्रत्येक घटक एक एक करून समजावून सांगेन, जेणेकरून तुम्ही ते स्वीकारू शकाल आणि तुमचे आरोग्य पुन्हा मजबूत करू शकाल. मित्रांनो, ही माहिती स्वतःपुरती ठेवू नका. तुमच्या कुटुंबासह, मित्रांसोबत आणि तुमच्या सभोवतालच्या इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सोप्या आणि प्रभावी उपायाचा फायदा घेता येईल. तर पहिला घटक काय आहे आणि तो कसा सेवन करायचा ते जाणून घेऊया. मी ज्या पहिल्या घटकाबद्दल बोलणार आहे तर ते म्हणजे शेंगदाणे.
हो, तेच सामान्य शेंगदाणे जे आपण लहानपणापासून खात आलो आहोत, ज्याला इंग्रजीत शेंगदाणे किंवा ग्राउंड नट्स म्हणतात, जे बाजारात विविध रंग आणि आकारात उपलब्ध आहेत. परंतु स्थानिक, लहान आणि हलक्या रंगाचे शेंगदाणे निवडण्याचा प्रयत्न करा, कारण ते सर्वात प्रभावी मानले जातात. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की शेंगदाण्यासारखे स्वस्त पदार्थ बदाम, काजू किंवा अक्रोड यांसारख्या महागड्या सुक्या मेव्यापेक्षा कसे चांगले असू शकते? पण सत्य हे आहे की जर शेंगदाणे नियमितपणे योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी खाल्ले तर ते शरीरासाठी एक शक्तिशाली नैसर्गिक टॉनिक बनतात. आता शेंगदाण्याचा शरीरावर कसा परिणाम होतो ते जाणून घेऊया. प्रथम हाडांच्या आरोग्याबद्दल बोलूया. जर तुम्हाला वारंवार गुडघेदुखी, पाठ ताठर होणे, कमकुवत दात किंवा हाडे गळणे असे त्रास होत असतील तर ते कॅल्शियमच्या कमतरतेचे स्पष्ट लक्षण आहे. शेंगदाण्यामध्ये नैसर्गिक कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, जे हाडे खोलवर मजबूत करते आणि त्यांना तुटण्यापासून रोखते. त्यामध्ये मॅग्नेशियमची चांगली मात्रा देखील असते, जी शरीराला कॅल्शियम योग्यरित्या शोषण्यास मदत करते. याचा अर्थ तुम्हाला आता महागडे मॅग्नेशियम सप्लिमेंट्स खरेदी करण्याची आवश्यकता नाही. मॅग्नेशियम हे केवळ हाडांसाठीच नाही तर मज्जासंस्था, नसा आणि न्यूरॉन्ससाठी देखील एक महत्त्वाचे खनिज आहे. जर तुम्हाला वारंवार हातपाय सुन्न होणे, मुंग्या येणे किंवा किंचित कंपन जाणवत असेल तर हे मज्जासंस्थेच्या कमकुवतपणाचे लक्षण असू शकते. शेंगदाण्याचे नियमित सेवन हा एक अतिशय स्वस्त आणि प्रभावी उपाय आहे. जर तुमचे हात थरथरत असतील, तुम्हाला वस्तू पकडण्यात अडचण येत असेल, तुमची स्मरणशक्ती कमकुवत होत असेल, तुमचे केस गळत असतील किंवा तुमची दृष्टी खराब होत असेल तर ते व्हिटॅमिन आणि मिनरलच्या कमतरतेचे संकेत देऊ शकते. शेंगदाण्यामध्ये vitamin B one, vitamin B six आणि ई भरपूर प्रमाणामध्ये असते, जे हळूहळू या समस्या सुधारतात. विशेषतः व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरात तयार होणाऱ्या हानिकारक मुक्त रेडिकल्सना निष्क्रिय करते. यामुळे सुरकुत्या, पुरळ आणि काळे डाग कमी होतात, ज्यामुळे त्वचा पुन्हा निरोगी आणि ताजी दिसते. शेंगदाण्यांमध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम, निरोगी चरबी आणि प्रथिने यांसारखे आवश्यक पोषक घटक देखील असतात, जे पचन सुधारतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि शरीराला आतून मजबूत करतात. जर तुमची पचनसंस्था कमकुवत असेल, जर तुम्हाला अन्न नीट पचवण्यास त्रास होत असेल, गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा बद्धकोष्ठतेची त्रास होत असेल तर शेंगदाणे खाणे हा एक अतिशय सोपा आणि स्वस्त असा नैसर्गिक उपाय आहे. आता तुमच्या मनात येणारा पुढचा प्रश्न नक्कीच असा आहे की हा घरगुती उपाय वापरण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, तो कधी घ्यावा, तो किती असावा आणि त्या सर्वात जास्त परिणाम कोणत्या स्वरूपामध्ये होतो. पण या तपशिलामध्ये खोलवर जाण्यापूर्वी शेंगदाण्यासोबतच शरीराची शक्ती आणि ऊर्जा वाढवणारा दुसरा घटक समजून घेणे देखील महत्त्वाचे आहे. हा दुसरा घटक महागडा किंवा दुर्मिळ नसून जवळजवळ प्रत्येक घरातील स्वयंपाकघरात दररोज आढळणारा एक सामान्य पदार्थ आहे. हा दुसरा घटक म्हणजे मनुका. हो मित्रांनो, तेच मनुके ज्यांना सुकी द्राक्षे असेही म्हणतात, ते हलके पिवळे, सोनेरी, तपकिरी आणि गडद काळ्या रंगापासून विविध आकारात दिसतात. बहुतेक लोक हलक्या पिवळ्या आणि पातळ मनुक्यांना सामान्य मनुका म्हणतात, तर गडद, किंचित मोठे, किंचित आंबट प्रकाराला मनुका म्हणतात. जर तुमच्या घरी यापैकी कोणत्या प्रकारचे मनुके असतील तर आजच त्यांना तुमच्या दैनंदिन दिनचर्येत समाविष्ट करा, कारण ते शरीराला कोणत्याही महागड्या हर्बल टॉनिक किंवा आयुर्वेदिक औषधासारखेच फायदे देतात. आता मी शेंगदाणे आणि मनुके कधी, कसे आणि किती प्रमाणात खावे याबद्दल तपशीलवार सांगणार आहे, पण त्याआधी मनुकेचे आश्चर्यकारक फायदे जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की ही साधी गोष्ट किती शक्तिशाली आहे. जर तुम्हाला वारंवार अस्वस्थ वाटत असेल, कोणत्याही कामात रस कमी होत असेल, तुमचे मन सतत गोंधळलेले आणि अस्वस्थ असेल, तुम्हाला नीट झोप येत नसेल आणि झोपेतून उठतानाही सुस्त आणि थकवा जाणवत असेल, तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराचे हार्मोनल संतुलन बिघडले आहे आणि मानसिक ताण वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये मनुके हे नैसर्गिक टॉनिक किंवा अमृतापेक्षा कमी नाहीत. त्यात भरपूर पोटॅशियम असते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी योग्य प्रमाणात खाल्ल्याने हृदय मजबूत होते. हृदयात अडथळा, रक्तदाब आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या गंभीर समस्यांचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. मनुके शरीरातील दैनंदिन आवश्यक पोषक तत्वांची भरपाई करतात आणि त्यांना वारंवार बद्धकोष्ठता किंवा पोटाच्या समस्या येतात त्यांच्यासाठी ते विशेषतः प्रभावी आहेत. ते पचन संस्था सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. त्याची चव गोड आणि मऊ असते, ज्यामुळे ते खाणे सोपे होते. जर तुम्हाला वारंवार गॅस, छातीत जळजळ, पोटात जडपणा किंवा वेदना जाणवत असेल किंवा दातांजवळ दुखत असेल तर ही सर्व लक्षणे आहेत की तुमची पचन संस्था बिघडत आहे. अशा परिस्थितीमध्ये मनुके खाणे खूप फायदेशीर ठरू शकते. रात्री झोपताना अनेकांना घशात आम्लता वाढते, ज्यामुळे सकाळी तोंडात वाईट चव येते. ही समस्या पोटातील वायूमुळे देखील होते आणि मनुके खाल्ल्याने आराम मिळतो. मनुके शरीरात रक्ताचे प्रमाण वाढवतात, परंतु ते रक्तातील साखर लक्षणीयरित्या वाढवत नाहीत. म्हणूनच मधुमेही देखील ते न घाबरता योग्य प्रमाणात खाऊ शकतात. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी देखील हा एक सुरक्षित आणि फायदेशीर पर्याय आहे. मनुके केसांना जाड, मजबूत आणि चमकदार बनवतात. ते चेहऱ्याच्या त्वचेला नैसर्गिक चमक आणते, कारण त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स तसेच लोह, तांबे आणि अनेक खनिजे असतात, जे केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. आता या दोन गोष्टींचे सेवन करण्याच्या योग्य पद्धतीबद्दल बोलूया. बरेच लोक ते खातात, परंतु योग्य वेळ आणि पद्धत न वापरल्याने त्यांचे पूर्ण फायदे मिळत नाही. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल, स्नायू दुखत असतील, सांधे कडक होत असतील किंवा तुमच्या शरीरात जडपणा जाणवत असेल तर हा घरगुती उपाय तुमच्यासाठी वरदान आहे. प्रथम शेंगदाण्याचे प्रमाण समजून घ्या. मुठीत सहज बसू शकणारे प्रमाण पुरेसे आहे. मूल असो, तरुण असो किंवा वृद्ध असो, प्रत्येकाने त्यांच्या तळ हाताच्या आकारानुसार शेंगदाणे खावेत, जास्त किंवा कमी नाही. आता मनुक्याबद्दल बोलायचे झाले तर दररोज दहा ते अकरा मनुके हे कोणत्याही व्यक्तीसाठी योग्य प्रमाण आहे. आता तुम्हाला फक्त शेंगदाणे आणि मनुके पूर्णपणे धुवावे लागतील आणि झोपण्यापूर्वी एका वाटी पाण्यात भिजवावे लागतील. त्यांना रात्रभर भिजवून द्या, जेणेकरून त्यातील पोषक घटक सक्रिय होतील. सकाळी जेव्हा तुम्ही ते खाल तेव्हा तुम्हाला जलद आणि खोल परिणाम दिसतील. उठल्यानंतर तुम्ही ते हळूहळू चावू शकता आणि सकाळी प्रथम ते खाऊ शकतात किंवा तुम्ही ते मिक्सरमध्ये थोडेसे पाणी घालून बारीक करू शकता आणि एक ग्लास पाणी पिऊ शकता. शेंगदाणे सोलायचे की नाही हे तुमच्या पसंतीवर अवलंबून आहे. साले खाण्यातही काहीही नुकसान नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणे आणि मनुका दोन्ही सलाडमध्ये मिसळू शकता. जर तुम्ही हे दोन्ही घटक दररोज योग्य प्रमाणात आणि निर्देशानुसार खाल्ले तर तुम्हाला त्याचे परिणाम लवकर जाणवतील. थकवा कमी होण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या शरीराला नवीन ऊर्जा मिळेल. मज्जातंतूचा ताण कमी होईल, झोप सुधारेल आणि मानसिक ताण हळूहळू नाहीसा होईल. जेव्हा पचनक्रिया चांगली होते तेव्हा शरीरातील अंदाजे नव्वद टक्के आजार स्वतःहून निघून जातात. वय वाढत असताना शरीरातील प्रथिनांचे प्रमाण कमी होते. जर तुम्हाला तुमच्या लघवीमध्ये फेस किंवा पांढरा थर दिसला तर ते सूचित करते की प्रथिने कमी होत नाही. ही स्थिती विशेषतः वृद्धांमध्ये सामान्य आहे आणि त्यामुळे स्नायू कमकुवत होऊ शकतात. शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय स्नायूंना पुन्हा मजबूत करण्यास मदत करू शकतो. हे हाडे मजबूत करते आणि संपूर्ण शरीराला ऊर्जा देते. हा उपाय नैसर्गिकरित्या शरीरातील प्रथिनांची कमतरता भरून काढतो. ही एक अतिशय स्वस्त, सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. वीस किंवा सत्तर वर्षांची कोणतीही व्यक्ती जर ती स्वीकारली तर काही आठवड्यातच लक्षणीय बदल अनुभवू शकते. आजपासून तुमच्या दैनंदिन दिनचर्येत याचा समावेश करा आणि खात्री बाळगा, तुम्हाला लवकरच लक्षणीयरित्या फरक दिसेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.